हॅलो, नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर बराच दिवस झाले मी व्हिडिओ टाकला नव्हता, तर म्हणजे वेळच नाही मिळाला मला व्हिडिओ टाकायला, कारण की लेकरं एवढे परेशान करतात ना, बापरे, सांगूच नका तुम्ही. तर मग मला व्हिडिओ आज करायचा होता, तर मग मला आवरायचं पण होतं की माझं स्वतःचं आवरल्याशिवाय मला काम जमत नाहीत. मग माझं आवरून वगैरे घेतलं मी आणि देवपूजेला घेतलं होतं. मग देवपूजाचं करायची होती, कारण की दीदी करत होती, पण दीदीच्या वाटचं मी केली आज. तर मग देव न्हाण्याला पण भरपूर वेळ लागतो मला, तर अर्धा तास लागतो, कोणाला एक तास लागतो, कोणाला दीड तास लागतो, तर मला अर्धा तास लागतो. अर्ध्या तासामध्ये मी पटपट उरकून घेते, कारण की घरातले कामं पण असतात. त्याच्यामुळे मग लवकरच घरातली पूजा वगैरे सर्व आवरून वगैरे मी लवकर घेते. तर स्वामीचं पण फोटो होतात, मग फोटोला कसं मी पान टाकून वगैरे पुसून वगैरे घेतलं होतं. पूजा वगैरे मी आपटून घेतली पटकन आणि घरातले कामं पण माझे भरपूर बाकी होते, त्याच्यामुळे मग मी घरातले कामं पण आवरायला घेतले होते, कारण की माझे घरातले कामं पण पडलेले असतात, कारण की माझा लहान मुलगा असल्यामुळं ना लय घाण करतो आणि सर्व दूर खेळणे फेकत असतो. त्याच्यामुळं मग पसाराही भरपूर होतो. त्याच्यामुळं मग पसारा झाला ना, मग मला सदरं आवरावं लागतात सारखं सारखं. मग मी आवरून वगैरे तर घ्यायचं होतं मला, मग कपडे पण अजून बाकी होते आणि एवढा पसारा करून ठेवला होता त्यांनी घरामध्ये की मी पसारा आवरायला घेतला होता. एक पसारा आवरायला गेला की तो दुसरा पसारा काढायचा, परत दुसरा पसारा आवरायला गेला की तो तिसरा काढायचा, पण आवरू काही लागत नव्हता. एवढे भरपूर पसारा म्हटल्यावरती खूपच वेळ लागतो आवरायला. मग मी आवरायला घेतलं होतं आणि तिथं पावडर पण सांडून ठेवली होती कपाटामध्ये, त्याच्यामुळं मग कपाटामधलं मी ते काढून घेतलं आणि सर्व पुसायला घेतलं होतं. की लेकर काय करतात, सर्व पावडर वगैरे सर्व घाण वगैरे करून ठेवतात तिथंच बेडमध्ये. त्याच्यामुळं मग मी आवरायला पटकन घेतलं. ते घोडा पण त्याला खेळायचं नसलं ना, मग मी कपाटामध्ये ठेवून ठेवून घेते तिथं. मग त्याला खेळायचं असलं की मग काढते मग नंतर. मग ते कामं तर म्हटलं की लेकरायचं भरपूर कामं असतात, त्याच्यामुळं मग कामं आवरायला म्हटलं येड जात होता आणि त्यांचं आवरा, परत आपला आवरा, परत घरातला आवरा, त्याच्यामुळं मग खूपच उशीर होतो. आणि दीदीचं पण आवरता आवरता मग उशीर होतो. शाळेमध्ये तिला पण जायचं असतं, तर मग तिला पण आवरून द्यावं लागतं डबा, तिचा शाळेचा डबा वगैरे सर्व. आणि कपडे तर एवढे पडलेले होते की सांगूच नका. कपड्याचं तर मला तर लई टेन्शन आलं होतं, कारण की 2 दिवसाचे कपडे होते ते मी काही घडी केलीच नव्हती आणि घडी पण मला मारायची होती. आणि दादूचं न्यारे चाललं होती, मम्मी बाहेर चल म्हणून सण तो पिशवी घेऊन बाहेर फिरायला जात होता. आणि कपड्याची मला घडी पडलेली होती की कपडे माझे कधी घडी होतील ना कधी मी आवरून कपाटात लवकर ठेवेल म्हणून सण लय मोठे. आणि हे दादू आपलं पिशवी घेऊन सण बाहेर फिरत होतो, त्याला जायचं होतं बाहेर, त्याच्यामुळं मग आवरणं राहून गेलं माझं आणि त्याला घेऊन सण बाहेर गेली.